श्रीप्रशांत एस परदेशी यांना राष्ट्रस्तरीय क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आदर्श शिल्प निदेशक पुरस्कार प्रदान. औद्योगिक प्रशिक्षण संस्था नंदुरबार येथील शिल्पनिदेशक श्रीप्रशांत एस परदेशी सर यांना नैसर्गिक मानवाधिकार सुरक्षा परिषद फोरम, भारत सरकार यांच्यातर्फे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथीचे औचित्य साधून मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र व आकर्षक ट्रॉफी देऊन राष्ट्रस्तरीय आदर्श शिल्पनिदेशक शिक्षक पुरस्काराने सहकुटुंब 22 डिसेंबर 2024 रोजी गौरविण्यात आले. नंदुरबार येथील भारती रेसिडेन्सी येथे पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. नैसर्गिक मानवाधिकार सुरक्षा परिषद फोरमचे राष्ट्रीय अध्यक्ष गोपाल देवरे, डॉक्टर नूतन मिस्त्री, Mrs Global International Planet Beauty Queen, प्राचार्य डॉक्टर एम. जे. रघुवंशी, MC member, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव तथा प्राचार्य GTP महाविद्यालय नंदुरबार श्री प्रशांत बी नरवाडे, गट शिक्षणाधिकारी सचिव डॉक्टर जय बी बागुल, प्रोटॉन संघटना, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ श्री प्रदीप कुमार अहिरे, नैसर्गिक मानवाधिकार सुरक्षा परिषद forum, National Director, Cyber Crime, Government of India प्राध्यापक मंदाकिनी भामरे, अध्यक्ष, महाराष्ट्र महिला सेल डॉक्टर ज्योती आर, लष्करी सुरक्षा परिषद फोरम प्रेसिडेंट नंदुरबार यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरित करण्यात आला. श्रीप्रशांत एस परदेशी सर यांना आपल्या 13 वर्ष सेवा काळात कार्याची दखल घेऊन व अखिल भारतीय व्यवसाय परीक्षा जुलै 2024मध्ये झालेल्या परीक्षेत सरांनी शिकविलेल्या चार प्रशिक्षणार्थींना ट्रेड थेअरी विषयात 100पैकी 100 गुण प्राप्त झाले आहेत. केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पेठ प्रतिनिधी गोवर्धन कोहनकिरे.